राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील हिरडपाडा या आश्रमशाळेनं मोठं यश संपादन केलं आहे. नुकत्याच नागपूर येथे आदिवासी विकास विभागामार्फत राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत जव्हार प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या हिरडपाडा आश्रमशाळेच्या विद्यार्थिनींनी भाग घेत उल्लेखनीय कामगिरी करत जव्हार प्रकल्पाला यशाच्या शिखरावर पोहोचवलं आहे. खो खो या खेळात दीपिका बुद्ध्या जाबर, नेहा दिलीप खरपडे, विश्वनी विनायक थोरात आणि गीता विष्णू ओलंबा यांनी उत्कृष्ट खेळ कौशल्य दाखवत संघाला विजयी बनवले. या विद्यार्थ्यांच्या यशामध्ये संस्थेचे योगदान महत्त्वाचे ठरले आहे. तर या विद्यार्थिनींच्या यशानंतर हिरडपाडा आश्रमशाळेने भव्य विजय मिरवणूक देखील काढली होती. तर या अभूतपूर्व कामगिरीबद्दल ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि हितचिंतकांकडून या विद्यार्थिनींवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे आणि या शाळेच्या या यशामुळे इतर विद्यार्थ्यांना देखील नक्कीच प्रेरणा मिळेल, यात काही शंका नाही.